नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आणि निक्की आता दोघेही मेहंदी काढण्यासाठी बसलेले असतात. त्यावर शशिकला म्हणू लागते, अगदी भारी मेहंदी काढायची आहे, दोन्हीही नवरींच्या हातावरती मस्त असं दिलाचं चिन्ह काढायचं, त्यावर बाणही काढायचा, खूप छान रंगली पाहिजे असे आता शशिकला त्या मेहंदी काढणाऱ्यांना सांगत असते. त्याच वेळेस आता राया येतो. राया आता मिस फायरकडे एकटक बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं खूप मोठा चुकीचा निर्णय घेतलाय तू हा, अगं असं नको करू मिस फायर, अजूनही वेळ हातातनं गेलेली नाहीये, हे सगळं थांबव असे म्हणून आता मिस फायरकडे बघत राया तिला हे सगळं थांबव असे खुणावत असतो. तेव्हा मंजिरी आता नकार देते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर अगं तू म्हणतेस ना तसं हे लग्न मी नाही थांबू शकत गं, आता ते माझ्या हातात नाही आहे मिस फायर, हे सगळं मी तुला वाचवण्यासाठी करतोय असे आता राया मनाशीच म्हणत असताना जयही तिकडे आलेलं असतं. आता मात्र असं मंजिरीला आपली मेहंदी काढताना बघून आता जय खूपच खुश झालेला असतो. तेवढ्यात शशिकला लगेच रूममधनं आता जीजीला घेऊन येते आणि मला लागते, या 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 जाऊबाई बघा इकडे सगळेजण तुमची वाट बघतायत, तुमचा जावई आलाय आणि तुम्ही कुशाल घरात थांबलायत, या इकडे या. आता लगेच जीजी मात्र मंजिरीकडे बघू लागते. जीजीला खूपच वाईट वाटतं. ती रायाकडे बघत लगेच आता सगळ्यांसमोर त्या चिठ्ठीकडे हळूच बघू लागते आणि आतमध्ये निघून जाते. आता मात्र लगेच शशिकला इकडे त्या मुलींना सांगू लागते, अगदी मुलांचे नावं एकदम छान असे रंगले पाहिजे हा. कसं आहे ना, जेवढं नवऱ्याचं प्रेम जास्त ना तेवढी मेहंदी जास्त रंगते, त्यामुळे दोनही नवरीच्या हातावरची मेहंदी अशी छान आली पाहिजे असे आता शशिकला त्या मुलींना सांगत असते. त्याच वेळेस इकडे आता जीजी रडतच देवघरात आलेली असते. आता मात्र कधीही देवासमोर न येणारी जीजी आता देवघरात येऊन आता देवाला म्हणू लागते, बघतोयस ना तू, अरे काय चालू आहे त्या दोघांचं दिसतंय ना तुला, अरे एकमेकांचं आयुष्य वाचवण्यासाठी दोघेही आपल्या आयुष्याचं वाटोळं करायला निघाले, कसं समजावू त्यांना कळतच नाही रे. अरे तुलाच आता काहीतरी करावं लागेल. तो राया त्याने मला वचन दिलंय, मी मिस फायरला म्हणजे त्याच्या मंजिरीला काहीही सांगायचं नाही, जर मी तसं केलं तर तो त्याच्या जीवाचं काहीतरी वाटोळ करून घेईल. आणि इकडे मंजिरी तिनेही सांगितलं, माझ्या जीवाचं काही झालं तरी चालेल, पण मी रायाचं आयुष्य असं बरबाद होताना बघू शकत नाही, त्यामुळे काही झालं तरी मी रायाला निक्कीशी लग्न करू देणार नाही. आता बघ तूच, दोघेही एकमेकांचं आयुष्य वाचवण्यासाठी धडपड करतायत, पण त्या दोघांनाही कळत नाही रे, त्या दोघांच्याही आयुष्याची वाट लागणार आहे. हे सगळं थांबव, तुलाच काहीतरी करावं लागेल. माझी मंजिरी कायम तुझी सेवा करते, मग आज तुला तिच्या मदतीला धावून यावंच लागेल. पण काय करू, कसं यांना समजावू ना तेच कळत नाही आहे. दोघेही ऐकायला तयारच नाही आहे आणि आता तर वेळ हातातून निघून चालली. नाही नाही, हे सगळं थांबवावंच लागेल. रायाने मला वचन दिलंय, मी मंजिरीला काही सांगायचं नाही, पण ही चिठ्ठी मात्र मंजिरीला नक्कीच सांगू शकते. मला माझ्या तोंडाने नाही सांगता येणार, पण या चिठ्ठीतली अक्षरं मंजिरीला नक्कीच सत्य सांगू शकतात.
आणि त्यामुळेच हे सगळं काही थांबू शकतं असे म्हणून आता लगेच देवासमोरच जो ग्रंथ ठेवलेला असतो त्या ग्रंथामध्ये आता जीजी ती चिठ्ठी ठेवते आणि आता लगेच तिकडनं निघालेली असते. तर इकडे बाहेर आता दोनही मेहंदीवाल्या दोघी नवरींच्या हातावरती मेहंदी काढत असतात. राया जय आता मात्र तिकडेच उभे असतात. त्याच वेळेस निकी मात्र हसतच मंजिरीकडे बघायला जाते. तेवढ्यात आता मंजिरीच्या हातावरच्या मेहंदीवरती आता निक्कीचं लक्ष पडतं. आता निक्की खूपच भडकते, ती जोरात ओरडते आणि लगेच मंजिरीला बाजूला ढकलून त्या मुलीला म्हणू लागते, तुझी हिंमत कशी झाली अशी मेहंदी काढायची, तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगे निक्की काय झाले तुला, अशी का वागतेस तू? तेव्हा लगेच निक्की जोरात ओरडते, मंजिरी मुद्दाम करतेस ना तू हे सगळं, मुद्दाम करतेस ना, का अशी वागते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, निक्की अगं शांत हो, एवढी चिडचिड का करतेस तू, अगं का एवढा रागराग करते सांगशील का? तेव्हा लगेच निक्की आता मंजिरीचा हात धरून ओढतच तिला स्टेजवरनं खाली घेऊन येते आणि म्हणू लागते, मावशी बघायचंय का मला एवढा राग आलाय, बघ बघ माझ्या रायाचं नाव या मंजिरीने हिच्या हातावरती काढलंय बघ. आता मात्र लगेच मंजिरी बघते तर खरंच त्या मुलीने मंजिरीच्या हातावरती रायाचं नाव लिहिलं असतं. आता मात्र लगेच निक्की म्हणू लागते, मुद्दाम करते ना हे सगळं, मुद्दाम केलंयस ना तू, मुद्दाम हे सगळं चालू आहे मला माहिती आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं मी असं का करू? त्यावर लगेच ती मेहंदी काढणारी मुलगी म्हणू लागते, सॉरी हा, चुकून झालं माझ्याकडनं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, नाही चुकून असल्या गोष्टी होतच नाही, मुद्दामून चूक केल्याचं दाखवतंय, पण या दोघांनी मिळून हे सगळं केलंय. तेव्हा रुचिता म्हणू लागते, मम्मी आता तू नको सुरू करू, अगं होती कधी कधी माणसाकडनं चूक, झाली असेल तिच्याकडनं चूक. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए रुचिता तू लगेच यांची बाजू घेऊ नको, मला माहिती आहे ना या राया आणि मंजिरीने मिळून हे सगळं करायला सांगितलंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काकू उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस, मी असं काही करायला सांगितलं नाही आहे. त्यावर राया म्हणू लागते, शशिकला आम्ही असं का करू, हे बघ असं काही बी झालेलं नाही आहे. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, पण राया माझं नाव निक्की आहे निक्की, आणि निक्कीला हे सगळं चालत नाही आहे, माझ्या रायाचं नाव मी हिच्या हातावरती नाही बघू शकत, हिला तर मी सोडणार नाही असे म्हणून आता लगेच निक्की त्या मुलीला मारणार. तेच म्हणजे लागते, काय करतेस तू, अगं आता काय करू मग मी? तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, चल तू पटकन चल असे म्हणून निक्की आता मंजिरीचा हात धरत तिला ओढतच हात धुण्यासाठी इकडे बाहेर घेऊन येते. आता मात्र मंजिरी साबणाने हात धुवून आलेली असते, पण तरीही तिच्या हातावरचं ते रायाचं नाव काही पुसलेलं नसतं, म्हणजे मेहंदी तर पुसलेली असते पण मात्र नाव तर खूप छान असं रंगलेलं असतं, मेहंदी अशी खुलून रंगलेली असते. तेव्हा मात्र आता निक्की खुश होते आणि मला लागते, राया आता नक्की तुझं नाव पुसून जाईल. लगेच आता निक्की त्या मेहंदी काढणाऱ्या मुलीला हकलवून लावते. तेव्हा राया लागते, ए निक्की आता बास झाला, आता मिस बाहेर हात धुवायला गेली की नाही, मग आता बास. आता मंजिरी हात धुवून पुन्हा इकडे हॉलमध्ये येते. तेव्हा निक्की मला लागते, दाखव आता पुसलं ना नाव माझ्या रायाचं. आता निक्की बघते तर मेहंदी अशी खुलून रंगलेली असते. तेव्हा लगेच आता निक्की मला लागते, ए हे नाव रंगलं कसं? अगं तुला धुवून यायला सांगितलं होतं ना? तेव्हा मंजिरी लागते, निक्की अगं मी मेहंदी धुवूनच आली, पण तोपर्यंत ती रंगली, त्याला मी काय करू? त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, अगं पण मग आपल्या घरात साबणींची कमी आहे का? अगं साबणीने खसाखस चोळून धुवू की त्याला. त्यावर लगेच मंजिरी लागते, निक्की मी साबणानेच हात धुवून आले आणि आता ते रंगलेलं निघू शकत नाही. त्यावर लगेच निक्की लागते, नाही नाही, तुझ्या हातावरती मी माझ्या रायाचं नाव बघू शकत नाही, हं? नाही बघू शकत. असे म्हणून आता भडकलेली निक्की लगेच मंजिरीला ओढतच स्टेजवरती घेऊन जाते आणि तिथे मेहंदीचे कोन ठेवलेले असतात ना, त्या ताटातनं दोन कोन घेते आणि आता त्या दोन कोनमधली अशी मेहंदी आता मंजिरीच्या हातावरती ओतू लागते. आता मात्र सगळेजण निक्कीच्या या विचित्र वागण्याकडे बघत असतात. आता सगळ्या कोनमधली मेहंदी आता निक्कीने मंजिरीच्या हातावरती ओतलेली असते. आता मात्र मंजिरी असते, अगं काय करतेस तू? आता ते दोनही हात लगेच मंजिरीचे एकमेकांना चोळते. आता ती संपूर्ण मेहंदी मंजिरीच्या अशी तळहातावरती पसरून दिलेली असते. तेव्हा लगेच निक्की म्हणते, आता मी पण बघते तुझी मेहंदी कशी पुसत नाही, रायाचं नाव कसं पुसत नाही. आता लगेच निक्की म्हणते, जा आता परत हात धुणे. आता मंजिरी रागातच पुन्हा हात धुण्यासाठी निघून जाते. आता मंजिरी हात धुवून येते. मंजिरीचे संपूर्ण हात लाल झालेले असतात. आता काही रायाचं नाव दिसून येत नसतं. आता निक्की खूप खुश होते. तेव्हा राया लागते, निक्की आता तुझा अति झाला, आता बास कर, थांबव हे सगळं. तेव्हा लगेच आता निक्की हात बघताच खुश होते आणि म्हणते, राया आता नाही दिसत या, आता अजिबात दिसत नाहीये. तेव्हा जीजी म्हणू लागते, गे निक्की तू वेडी मुलगी आहेस का? असं कोणी वागतं का? अगं मंजिरीची मेहंदी पुसण्याच्या नादात तुझ्या मेहंदीचं काय झालंय ते बघ. तेव्हा निक्की म्हणू लागते, होऊ दे, माझ्या मेहंदीचं जे काय व्हायचे ना ते होऊ दे, पण मी या मंजिरीच्या हातावरती माझ्या रायाचं नाव नाही बघू शकत. ते पुसलं ना माझ्यासाठी हयातच आनंद आहे, मला नको ही मेहंदी वगैरे. आणि आता मेहंदी वगैरेचा कुठलाही कार्यक्रम होणार नाही, आता डायरेक्ट लग्न होणार. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अगं निक्की असं काय करते, अगं अजून हळद होणं बाकी आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही हं, मला हळद वगैरे काही करायची नाही, मला डायरेक्ट रायाशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, निक्की अगं प्रथेप्रमाणे सगळं विधी पार पाडावे लागतात, अगं तुला रायाची उष्टी हळद नाही लावायची का? तेव्हा निक्की म्हणू लागते, लावायची ना. त्यावर शशिकला म्हणू लागते, हो ना, मग माझ्या भाचीचं लग्न अगदी विधिवतप्रमाणे सगळं काही झालं पाहिजे, त्यामुळे आज आपण हळद करून टाकूया. तेव्हा लगेच निक्की रायाकडे बघतच म्हणू लागते, राया मग करायची नाही आज संध्याकाळी हळद? राया मात्र आता मिस फायरकडे बघू लागतो पण काहीच बोलत नाही. मंजिरीला मात्र खूपच राग येतो. मंजिरी तिकडनं निघून जाते. तर आता इकडे संध्याकाळी हळदीची संपूर्ण तयारी झालेली असते. आता जय आणि राया दोघेही स्टेजवरती मंडोळ्या बांधून हळदीसाठी तयार असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, राया अरे बैस की इथे खुर्चीवरती उभा कशाला राहिलाय, बैस बाई, भावा भावांची हळद आहे ना, बैस पटकन. रायाला मात्र खूपच राग आलेला असतो.
तेवढ्यात शशिकला येते आणि म्हणते, चला दोनही नवरदेव मुलगे आले की नाही, चला चला मी आता हळद लावायला सुरुवात करते. असे म्हणून आता शशिकला आधी जयला हळद लावते आणि मग रायाला हळद लावू लागते. आता मात्र लगेच रायाजवळ येत शशिकला म्हणू लागते, अब तो बहुत मजा आएगा असे म्हणून हसतच आता संपूर्ण हळद रायाच्या चेहऱ्यावरती चोळून देते. आता सगळेजण इथे रायाकडे बघत असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, काकू अगं काय करते तू, नीट हळद लावा. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, नाही आहे तुला तर मी अशीच हळद चोळणार आहे. आता लगेच शशिकला जे पाहुणे मंडळी आजूबाजूला बायका जमलेल्या असतात त्यांना म्हणू लागते, या रायाला ना असं हळदीत माखून काढा, चला पटकन सगळ्यांनी लावा. आता सगळ्या बायका इथे जयला आणि रायाला हळद लावू लागतात. जीजीला मात्र हे सगळं काही बघवत नसतं. डिफिकल्ट डंकी खूप दुःखी होऊन रायाभाऊकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता शशिकला डिपिकलला म्हणू लागते, चल ना घे ना तुझ्या त्या भावाला हळद लावून चल. आता डिपिकल मात्र रागाच्या भरातच जयला हळद लावतो आणि रायाला हळद लावणार तेच राया म्हणू लागतो, नको लावू मला. आता डिपिकल डंकी खूपच नाराज झालेले असतात. आता रुजिताही हळद लावण्यासाठी येते. रायाची ही झालेली अवस्था बघून रुजितालाही खूपच वाईट वाटतं. आता सगळ्यांची हळद लावून झालेली असते पण मात्र जीजी राहिलेली असते. तेवढ्यात शशिकला म्हणू लागते, चला दोनही नवरदेवांची हळद पूर्ण झाली ना. तेवढ्यात आता शशिकलाचं लक्ष जाऊबाईंकडे म्हणजे जीजीकडे जातं. तेव्हा लगेच शशिकला हसतच म्हणू लागते, नाही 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 नाही, एक खूप महत्त्वाची व्यक्ती राहिली बरं का. म्हणजे कसं आहे ना, नवऱ्या मुलाची आई आणि होणाऱ्या जावयाची सासू राहिली. अगो यांच्या हस्ते हळद झाली नाही तर मग काय उपयोग, यांच्या हस्ते हळद व्हायलाच पाहिजे. तेव्हा जय लागतो, हो माझ्या सासूने जर मला हळद नाही लावली तर कसं होणार, मला माझ्या सासूकडनं हळद लावायची, असा हट्ट आता जय धरू लागतो. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो काय बघत बसलाय, चला पटकन, तुमच्या वाचून खोळंबा झालाय, चला चला, असं नाचत यायचं बरं का हळद लावायला. आता मात्र रागाने शशिकलाकडे बघत आता जीजी ते जयला हळद लावायला आलेली असते. तेव्हा शशिकला मग ते जाऊ द्या, तुम्ही नका नाचू, तुमच्या पाठोपाठ मी नाचते. आता लगेच इथे जयला हळद लावत असताना जय लागते, कसं आहे ना, तुमच्या मनात नसतानाही आज तुमच्या मंजिरीचं लग्न तुम्हाला माझ्याबरोबर लावावं लागतंय. आता मात्र लगेच राम लागते, घरपड्या तोंड बंद ठेवा, ती माझी आई आहे, तिला काय बी बोलायचं नाही. तेव्हा जय लागतो, राया अरे मी तुझ्या आईशी बोलतच नाही आहे, अरे मी माझ्या होणाऱ्या सासूशी बोलतोय ना, हो की नाही. तेव्हा लगेच आता जय जीजीला लागतो, मी मरवून जाईल पण माझी मुलगी तुला देणार नाही असं म्हटलं होता ना तुम्ही, मग काय झालं, आता तर तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न माझ्याबरोबर लावताय आणि ते पण तुम्ही स्वतः हळद लावताय, तुमच्या हातात काहीच नाही आहे ना, काहीच करू शकत नाही ना तुम्ही, असे आता जय जीजीला उकसवण्यासाठी मुद्दाम म्हणत असतो. तेव्हा लगेच राम लागते, घोरपड्या सांगितलं ना माझ्या आईला काय बी बोलायचं नाही, तोंड गप ठेव. तेव्हा जीजी लागते, राया अरे कशाला बोलतोस त्याला, अरे बोलू दे, आता काय करू शकतोय आपण.
आपल्या हातात काहीच नाही आहे राया, हे सगळं तू सुरू केलंय ना, मग बोलू दे, आता ऐकून घेणंच बाकी फक्त आपल्याकडे. आता मात्र लगेच जयला हळद लावून होता जीजी ते रायाला हळद लावण्यासाठी येते आणि रायाला हळद लावत असताना जीजीच्या डोळ्यात मात्र पाणी येतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे अजूनही वेळ गेलेली नाही आहे, हे सगळं थांबव राया, अरे नको असं आयुष्याचं वाटोळं करून घेऊ, माझ्या मंजिरीचंही तेच होतं आहे आणि तुझंही तेच होतं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी मी हे सगळं नाही थांबवू शकत, आता मला थांबवू नका जीजी, सगळं जग जरी माझ्या विरोधात गेलं ना तरी चालेल जीजी, पण मला माझ्या आईचा पाठिंबा माझ्याबरोबर हवा आहे, तुम्ही माझी साथ द्याल ना जीजी. आता मात्र जीजी काही न बोलता रायाकडे बघत असते. जीजीला खूपच वाईट वाटतं. तेवढ्यात लगेच आता मंजिरी आणि निक्की हळदीसाठी तयार होऊन बाहेर आलेले असतात. आता शशिकलाचं लक्ष लगेच नवऱ्या मुलींकडे जातं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, चला चला चला, मंजिरी आणि निक्की दोघी तयार होऊन आल्या. आता निक्कीने तर मस्त असा हळदीचा सेट वगैरे घातलेला असतो. मंजिरी आपली साधी सिंपल तयार झाली असते, पण मंजिरी खूप छान दिसत असते. आता सगळेजण दोघींकडे बघू लागतात. आता दोघी स्टेजवरती इथे खुर्चीवरती येऊन बसतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ओ जाऊ बाई, झाली ना हळद लावून रायाला, मग या की इकडं लावा या नवऱ्या मुलींना, चला पटकन. आता लगेच रायाची ती उष्टी हळद हातात असते ना जिजीच्या, तीच हळद घेऊन आता जीजी मंजिरी जवळ येते. आता लगेच मंजिरी मात्र जीजीच्या डोळ्यात डोळे घालून जीजीकडे बघत असते, कारण जीजीची काय अवस्था असेल हे मंजिरीला चांगलंच माहिती असतं. मंजिरीला खूपच वाईट वाटतं. जीजी आता मंजिरी जवळ येते आणि मंजिरीला हळद लावू लागते. हे सगळं बघत असताना रायालाही खूपच वाईट वाटतं. आता जीजी मात्र आपल्या डोळ्यातनं अश्रू गळत असताना आता मंजिरीला हळद लावत असते. मंजिरी आपल्या जीजीकडे एकटक बघत असते. तेवढ्यात राया आता मिस फायरकडे बघू लागतो. मिस फायरबरोबर मैत्री झाल्यापासनं मिस फायरबरोबर जे काही आनंदाचे क्षण घालवले असतात, कसा राया मिस फायरच्या प्रेमात पडला, हे सगळे काही सुरुवातीपासूनचे क्षण रायाला इथे आठवू लागतात. रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, त्याला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता इकडे शशिकला मात्र डोक्याला हात लावते. आता मात्र जोरात ओरडते आणि मला लागते, काय करते म्हातारे, अगं तुला वेड लागलंय का? आता मात्र सगळेजण शशिकलाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, अगं मावशी काय करतायत म्हणजे, माझ्या सासूबाई हळद लावतायत, लावू दे, त्यांच्या मुलीचं लग्न आहे की नाही, लावू दे त्यांना हळद. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं हळद लावायला लावा, मी कुठे नाही म्हणते, पण कुणाची हळद कुणाला लावायची याची काही अक्कल वगैरे आहे की नाही या म्हातारीला? का नुसती वयाने म्हातारी झाली, केस पांढरे झाली तरी अक्कल नाही आली. आता रायाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा राया म्हणू लागते, काकी तोंड सांभाळा, माझ्या आईबद्दल मी काय बी ऐकून घेणार नाही, नीट बोलायचं. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो मी नीटच बोलते ना, पण यांना कळतं का नाही, रायाची उष्टी हळद मंजिरीला लावायची काय गरज आहे, या रायाची उष्टी हळद त्यांनी मंजिरीला लावली. आता मात्र निक्की खूपच भडकते. तेव्हा लगेच निक्की लागते, काय असं कसं केलं या म्हातारीने? ही म्हातारी ना मुद्दामून करते हे सगळं, सोडणार नाही आहे मी आता, आता मी सोडणार नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, निक्की अति होतं या, पुरे कर, बास कर, हे सगळं थांबव. तेव्हा राया म्हणू लागतो, काय चुकीचं करते? निक्की आता रायाला म्हणू लागते, सांग ना काय चुकीचं करते? अरे मगाशी मेहंदीच्या बाबतीत तेच केलं आणि आता मुद्दामून या म्हातारीने हळद मंजिरीला लावली तुझी, कारण तिच्या मनातच होतं ना ते, तिला तुझी हळद मंजिरीलाच लावायची होती, तिने ठरवून केलं हे. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, अगं निक्की काय बोलते तू? तेव्हा निक्की म्हणू लागते, पण राया मी हे सगळं नाही बघू शकत, तुझी उष्टी हळद मलाच लागली पाहिजे. असे म्हणून आता निक्की लगेच जीजीच्या हातांवरती जी हळद असते ना ती दोनही हात जीजीचे आता लगेच आपल्या तोंडाला चोळू लागते. आता मात्र जीजीचे हात असे ओढत ताडत निक्की आपल्या तोंडाला हळद चोळत असतानाच लगेच राया लागते, ए निक्की अगं माझ्या आईचे हात दुखेल ना, असं काय करतेस तू, अशी कशी वागतेस तू, जीजीच्या हाताला त्रास होईल. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, ते माझं मन दुखलं त्याचं काही नाही झालं तुला, आणि तुझ्या आईच्या हाताचं पडलंय तुला नाही आहे मी. आणि मंजिरी अगं तुला तर अगदी उकळ्या फुटत असतील, आनंद झाला असेल ना, तुझ्या मित्राची हळद लागली ना तुला. तेव्हा मंजू लागते, निक्की तोंडाला येईल ते बोलू नकोस. तेव्हा निक्की म्हणू लागते, पण मंजिरी रायाची उष्टी हळद लागलेली तुला मी नाही बघू शकत, तुझ्या अंगावरती ही हळद राहणार नाही, आता बघ मी काय करते. आता मात्र सगळेजण निक्कीकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे लग्नाची सगळी तयारी झालेली असते. आता मात्र लग्नाचे विधी चालू झालेले असतात, गुरुजी आलेले असतात, सगळी तयारी झालेली असतानाच आता इथे पाटावरती निक्की आणि राया बसलेले असतात. आता मात्र शशिकला दोघांचीही गाठ बांधते. आता इथे गुरुजींनी सगळी पूजा सुरू केलेली असते, पण मात्र इकडे मंजिरीचा पत्ताच नसतो. तेव्हा दुसरे गुरुजी म्हणू लागतात, चला पटकन, दुसरी नवरी मुलगी कुठे? जय मात्र मंजिरीची वाट बघत असतो, मंजिरी कुठे गेली? तर इकडे आता लगेच राय मनाशीच म्हणू लागतो, मिस बाहेर बरं झालं तू इकडे नाही आहे, तू हे लग्न नको करू, पण मी निक्कीशी लग्न करणार आणि तुला या सगळ्यातनं वाचवणार. असे म्हणून आता लगेच निक्कीच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार. त्याआधीच आता मंजिरीच्या हातात बेड्या पडलेल्या असतात. आता पोलीस मंजिरीला घेऊन येतात. रायाला मात्र धक्काच बसतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी पटकन निक्की आणि रायाची गाठ सोडते आणि म्हणू लागते, राया ही घे चिठ्ठी, माझ्या ट्रक टेम्पोने अण्णांची धडक झाली आणि त्यामुळे अण्णांचा मृत्यू झाला, हे सत्य लपवतोय ना तू माझ्यापासनं, आणि म्हणूनच मला वाचवण्यासाठी तू या निक्कीशी लग्न करतोय ना. पण राया हे बघ, मी माझा गुन्हा कबूल केलाय आणि मला पोलिसांनी पकडलंय राया, त्यामुळे तुला निक्कीशी लग्न करायची काही गरज नाहीये. आता मात्र रायाला धक्काच बसतो. तर इकडे निक्की आणि जय मात्र हादरलेले असतात, कारण आता निक्की आणि रायाचं लग्न मोडलेलं असतं ना. आता मात्र या सगळ्यातून राया मिसफायरला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.